तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल ना, दोन तीन गोष्टी कमवा, मिळवा आणि टिकवा, जपा. आईबाप जपा, आपल्या भावाला आणि बहिणीला जपा आणि आपले मित्र जरा जपा. श्रीमंती खरी कशात असते माहिती आहे? कुणी किती पैसा कमवला याच्यावरून कोण श्रीमंत नाही, त्याला जीवाभावाचे मित्र किती आहेत याच्यावरून तो खरा श्रीमंत आहे. कोण खातं तुमच्या पैशाला? रात्री 12:30, 1, 2, 3 वाजता कधी मित्र संकटात आहे आणि त्या मित्रानं मित्राला फोन लावला तर फोन उचलल्यानंतर कारण न देता तुमच्या जवळ उभा राहतो, तो खरा तुमचा मित्र आहे. तुम्ही व्यसनाकडे चाललाय तर तुमची कॉलर पकडतो आणि चांगल्या रस्त्यावर आणतो, तो तुमचा मित्र आहे. पैसे खर्चत असाल तुम्ही तर तुम्हाला तो आळा घालतो, बचत कर म्हणतो, तो तुमचा खरा मित्र आहे. संस्कार करायला लावतो आणि तो शिकवतो मित्राला, मित्रा तू माझा नुसता मित्र नाही, तो आपला भाऊ आहे. चांगलं व्हायचंय आपण, महाराष्ट्रातली पोरं आहे आपण, इज्जतदार घरातली पोरं आहे आपण, खानदानी आहोत आपण. हे जो मित्र मित्राला शिकवतो त्या मैत्रीला जगात कुणाची दृष्ट लागत नाही, हे लक्षात राहू द्या. आता हल्ली मित्र मिळायला लागलेत तुम्हाला, पण आबार गाबार, चहा पाजणारे, पार्ट्या देणारे, ढाब्यावर नेणारे, बाटल्या फोडणारे, बाटलीला बाटली लावणारे, पोरगी पळवून आणायला मदत करणारे, लाजा सोडल्या हो. नुसत्या पोरांनी नाही, पोरांच्या बापांनी, आयांनी, बहिण्यांनी, भावांनी सोडल्यात सगळ्यांनी लाजा. पूर्वी सगळ्या जोड्या स्वर्गात जुळायच्या, आता 50% जोड्या वर्गात जुळायला लागल्यात. बरं, एखाद्याची पोरगी जर एखाद्या पोरानं पळवून आणली ना, आईबापांनी त्याला ओरडायला पाहिजे, दाद्या हे तुझं बरोबर नाही. उलट सपोर्ट करतायत आईबाप, आण पळवून आम्ही आहे. पण ते मारती, अरे आम्ही कशाला आहे मग? पण ते पोरीला पळवून आणि मग आम्ही आहे ना, मग लग्न कुठं? आणि मग सावता महाराजाचं मंदिर कशाला आहे? आम्ही लावून देऊ. माझ्या दादानो, सावरा कुटुंबाला. आपला मित्र आपल्या संकटात उभा राहतो आणि आपल्याला चांगल्या मार्गाकडे घेऊन जातो. तर मला असं वाटतं आपल्या आयुष्यात कितीही शत्रू आले तरी आपल्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. म्हणून मित्र जमवताना चांगले मित्र जमवा. आयुष्यात नवे जुने मित्र जरूर जोडा, पण नवे मित्र जोडत असताना जुन्या मित्राला कधी इग्नोर करू नका, त्याचा त्याग करू नका, त्याला कधी टाकून देऊ नका, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. नव्या मित्राला तुमची भूमिका माहीत असते, त्याला तुमचा अंदाज पसंत पडतो, पण जुन्या मित्राला तुमचा सगळा इतिहास माहिती असतो, हे लक्षात राहू द्या. खुशाल नवीन मित्र भेटले की पोरं अलीकडे जुन्या मित्रांकडे लक्ष सुद्धा देत नाहीत. 4 दिवस असतो तो त्याचा कालखंड, तात्पुरती मैत्री आहे ती.